CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोककला सेवा मंडळ या संघटनेच्या माध्यमातून गाव तेथे शाखा या संदर्भामध्ये दिनांक 23 ऑगस्ट 2024ला नरखेड तालुक्यामधील नायगाव धोटे येथे कार्यकारिणी व संघटनाविषयी कलावंतांची मीटिंग घेण्यात आली. राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय श्री मनोहरजी धनगरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी लाभलेले प्रमुख वक्ता राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय प्रमोदभाऊ बागडे, तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय प्रदीपजी कुरेकर पाटील, राष्ट्रीय स्वयंसेवक माननीय पुरुषोत्तमजी डांगोरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख माननीय प्रवीणजी धरममाडी, जिल्हा सदस्य माननीय गोपाल भाऊ भिसे, महाराष्ट्र संघटक माननीय रवींद्रजी भक्ते, काटोल तालुका अध्यक्ष माननीय बंडोजी तभाने, तालुका महिला अध्यक्ष माननीय जयश्रीताई धोटे, तालुका महिला उपाध्यक्ष यमुनाताई पिरोडिया, काटोल शहर प्रमुख माननीय नंदाताई गोटे, शिलाताई गरड, तालुका कोषाध्यक्ष माननीय लताताई करंडे, कळमेश्वर तालुका सदस्य माननीय विजुताई गाढवे, कार्यक्रमाचे आयोजक माननीय मोहनभाऊ धोटे, दिलीपभाऊ धोटे, मुरलीधर धोटे, प्रदीप धोटे, हेमराज ढोकणे, हेमराज चौधरी, दिवाकर धोटे, सिद्धार्थ पाटील, निखिल धोटे, दशरथ धोटे, गोपाल ठाकरे, रवींद्र शेवंतकर, शिवाजी धोटे, गजानन शेवणकर, रामदासजी लोखंडे, त्याचबरोबर नंदाताई राऊत, कुंदाताई धोटे तसेच समस्त गावातील भजनी मंडळ आणि गावकरी. कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख वक्ता माननीय प्रमोदभाऊ बागडे यांनी खूप मोलाचे असे मार्गदर्शन केले व कलावंतांना I card विषयी माहिती दिली. संघटना ही काय, त्याचे महत्त्व आयुष्यामध्ये किती आहे, कशा पद्धतीने संघटनेशी प्रामाणिकपणे राहून आपण संघटनेपासून भरपूर फायदे घेऊ शकतो, तसेच कलावंतांना ज्यांना महिना चालू करायचा असेल त्यांना लागणारी कागदपत्र याबद्दल माहिती दिली. तसेच आम्हाला वक्ता आम्हाला प्रत्येक सभेला लाभले तर आमच्या सारखे मागासलेले कलावंत आयुष्यामध्ये खूप काही करू शकतात. आम्हा गावकऱ्यांना वाटायचे. समस्त गावकऱ्यांकडून प्रमुख वक्ते यांचे आम्ही आभार मानतो. नवीन सभासद नियुक्ती यावेळी करण्यात आली. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: माननीय हेमंत कृष्णाजी चौधरी, सदस्य, नारखेड तालुका; माननीय हेमराज सूर्यभानजी ढोकणे, सदस्य, नायगाव; माननीय मोहन नारायणराव धोटे, सदस्य, नरखेड. तसेच महिला नियुक्ती माननीय संगीताताई चौधरी, सदस्य, विवरा; रेखाताई धोटे, सदस्य, नायगाव; माननीय भारतीताई चौधरी, विवरा सदस्य. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय स्वयंसेवक पुरुषोत्तमजी डांगोरे साहेब यांनी केले. महाराष्ट्र कार्याध्यक्ष प्रतिनिधी अमोल पुरी, cameraman Pravin Dharamwadi, city India news.
हे कलावंत लावल्याशिवाय ठेवणार नाही. आणि म्हणून एका झटक्यामध्ये 10,000ची मागणी केली आणि ह्या 1 एप्रिल पासून आमची 5,000ची मागणी पूर्ण झाली. हा सर्वात मोठा विजय जर कुणाचा असेल, लोककला सेवा मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजकुमार घुले साहेबांचा. ही ताकद कोणामध्ये होती? संघटना होती म्हणून आपण ताकद निर्माण करू शकलो, संघटना होती म्हणून 5,000ची मागणी पूर्ण करू शकलो. पण त्याच्याही पलीकडे महाराष्ट्र शासनाला आमची वाली मागणी आहे की ज्याप्रमाणे तुम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जाती धर्माचा सर्वे करता, तेल्याचा वेगळा, कुणब्याचा वेगळा, माळ्याचा वेगळा, ओबीसीची संख्या किती आहे, एससीची संख्या किती आहे, एसटीची संख्या किती आहे, त्याप्रमाणे तुम्ही जसा तुम्ही सर्वे करता, आता या महाराष्ट्रामध्ये आमच्या या लोक कलावंताचा सर्वे करा आणि लोक कलावंताचा सर्वे करून या लोक कलावंतांना महाराष्ट्र शासनाचा तुम्ही सर्टिफिकेट द्या, या महाराष्ट्र शासनाचं ओळखपत्र तुमच्या गळ्यात पडलं पाहिजे, ही मागणी आमची आली या महाराष्ट्र शासनाला. मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाचं ओळखपत्र जर भेटलं तर आमचं काय होणार आहे? काही प्रश्न निर्माण होतोय. अरे जर महाराष्ट्र शासनाचं जर समजा तुम्हाला ओळखपत्र कलावंत असल्याचं जर मिळालं तर तुम्ही बसमध्ये गेले तुम्हाला बसची तिकीट लागेल का?
नाही.
तुम्ही रेल्वेमध्ये गेले तर रेल्वेची तिकीट लागेल का? अरे त्या प्रमाणपत्रामध्ये, त्या I card मध्ये एवढी ताकद राहील, ज्याप्रमाणे आधार कार्ड मध्ये जी ताकद आहे, आधार कार्ड काय सिद्ध करते की आम्ही या देशाचं नागरिकत्व आहोत, ते सिद्ध जर समजा आधार कार्ड निर्माण करू शकते. I card केल्याशिवाय तुमची लाडकी बहीण तुम्हाला भेटली का?
नाही.
लाडकी बहीण करायची पहिले आधार कार्ड न्यायला लागलं ना.
हो.
मग श्रावण बाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, आमच्या पुरुषासाठी सायकलची योजना असेल, कास्तकाराले जर समजा एखादी जर विशेष घटक योजनेतून कोणती योजना उचलायची असेल, एखादी विहीर निर्माण कोणत्या तरी योजनेतून विहीर आम्हाला घ्यायची असेल तर आम्हाला कोणत्या गोष्टीची गरज आहे? सर्वात पहिले आधार कार्ड राहील तर तुमच्या त्या फॉर्मले महत्व आहे.
आधार कार्ड.
त्याचप्रमाणे कलावंताने जर समजा महाराष्ट्र शासनाचं जर ओळखपत्र मिळालं तर तुम्हाला तुमच्या मुलांचं शिक्षणाची सवलत त्या ओळखपत्राच्या भरोश्यावर होणार आहे. शिक्षणामध्ये त्याला पूर्ण फ्री ऑफ चार्ज शिक्षण दिलं जाईल. त्या जर समजा एखादा कलावंत आज आजारी पडला असेल, त्याच्याकडे लाखो रुपये जर दवाखान्यात भरासाठी नसतील तर त्याचा सुद्धा मुफ्तमध्ये उपचार त्या आयकार्डच्या भरोश्यावर होईल. ही ताकद त्याच्यामध्ये राहणार आहे. महाराष्ट्र शासनाने सांगितलं आहे, प्रत्येक कलावंताचा तुम्ही आमच्याला 25 लाखाचा विमा काढा, ही मागणी आमची महाराष्ट्र शासनाची आहे. आणि म्हणून अशा अनेक योजना आहेत. कलावंताला घरकुल भेटलंच पाहिजे, तुम्ही GR मध्ये लागू करा. एखादा कलावंत गरीब असेल, त्याच्याकडे सोय नाही बिचाऱ्याची घर बांधायची, आणि मग त्याचा तर तिकडे होऊनच नाही राहिलं, घरकुलमध्ये नाव देऊनच राहिला, येऊनच नाही राहिलं. पण अशा परिस्थितीत पहिला प्रोटोकॉल कलावंतासाठी द्या, ही महाराष्ट्र शासनाला आमची मागणी आहे. जर समजा अशा प्रकारच्या जर समजा योजना जर समजा या तुमच्या माध्यमातून आपण जर समजा या कलावंत या सगळे जण एकत्र येऊन या महाराष्ट्र सरकार जर चढलो तर आपल्याला कलावंताच्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर फायदा नाही आहे का तुम्हाला? आहे का नाही फायदा? हे नाही आहे फायदा. नुसतं का फक्त महिन्यासाठी चालेल का तुम्ही? नाही ना? महिना भेटन बाई ना महाभागन बाई, असं किसं आहे का डोक्यात? काय ना हो, ज्याच्या नशिबात आलं त्याला भेटत. पण जर समजा या जर शासनाच्या योजना जर समजा कलावंताला जे भेटल्या, तुम्हाला मुलं आहे, तुम्हालाही वाटते माझा मुलगा चांगल्या मोठ्या शिक्षणात गेला पाहिजे. जर समजा आज लाख लाख रुपये, 2-2 लाख रुपये, 5-5 लाख रुपये डोनेशन भरावं लागतंय, पण अशा परिस्थितीमध्ये जर समजा महाराष्ट्र शासनाने आपला शिक्षणाचा खर्च जर आपल्या मुलांचा जर केला तर तेवढा तुमचा भार कमी झाला का नाही? नाही तर पोराचं शिक्षण आहे, पोरग मॅट्रिक पास झालं आणि त्याचं चांगल्या कॉलेजला जरी ऍडमिशन करायचं आहे तर गरीब मायबाप पहिले विचार करते, कुठं तर पास झालं, चांगलं पर्सेंटेज घेऊन आलं, पण आता त्याचा नंबर कुठला म्हणजे पैसे नाही देणार, हा विचार करतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर समजा तुम्ही जर समजा आपण एकत्र राहिलो आणि एकत्र विचार करून जर समजा आपण या संघटनेत राहिलो तर अशा पद्धतीनं आपल्याला कलावंताला न्याय भेटू शकतो. आपलं संघटन कलावंताच्या न्यायासाठी आहे, कलावंताच्या हक्कासाठी आहे. त्या कलावंताला न्याय भेटलाच पाहिजे, हे आमच्या फुले साहेबांची प्रामुख्याने भूमिका. आणि त्या कलावंतासाठी आपल्याला काम करायचं आहे. नाहीतर मी जातो कळमेश्वरला आणि मी आलो नायगाव धोटेला, मला काय घेणं देणं आहे का? मला काही याचा अर्थ काय? मी काय तुमच्यासोबत याच्या अगोदर मी तुमच्यासोबत डील केली होती का माझ्या गाडीचा तुम्ही खर्च देता म्हणून बोललो होतो का? पण मला असं वाटतंय, अरे माझा जरी खर्च होत असेल ते महत्वाचं नाही आहे, पण ह्या कलावंताला जर माझ्यापासून जर चांगलं मार्गदर्शन मिळत असेल आणि ह्या कलावंताच्या फायद्यासाठी जर मी लढत असेल तर मी का नाही गेलं पाहिजे, ही भूमिका घेऊन या. ही ताकद आपल्या कलावंताची आहे आणि अशाच पद्धतीनं आपल्याला या संघटनेमध्ये राहायचं आहे, या संघटनेमध्ये आपल्याला वाढवायचं आहे. हे झाड आज नायगावमध्ये इथं लावलेलं आहे, या झाडाच्या फांद्या नरखेड तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊ द्या. या तालुक्याच्या महिला अध्यक्ष धोटेताईंना विनंती करतो की धोटेताई या.